की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली त्यांना बरोबर डोक्यात ठेवा आणि त्यांचा बरोबर हिशोब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भुजबळ साहेब, तुम्ही आज बीडमध्ये आलेले आहात. तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या उमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता. हे का सांगतोय? अरे भुजबळ साहेबांचं लांब, ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला धक्का तरी लावून बघा. अरे बीड जिल्ह्याची भूमी आहे, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी एक जी आर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर. या जी आर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो. भुजबळ साहेब, हा जी आर हा ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे. पडळकर साहेब ऐका, शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावनेमध्ये लिहिलेला आहे, दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधलं भुजबळ साहेब मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो. हे वाक्य असं आहे, मराठा समाजास, ध्यान देऊन ऐका, कुणाला? मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन निर्णय घेत आहे. कुठल्या समाजास? कुठल्या समाजास? तायवाडे साहेब, तुम्ही म्हणता की कुणब्यांना आरक्षण दिलंय, या जी आर द्वारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही. भुजबळ साहेब, तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात, माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागासवर्ग आयोग बरखास्त करा. दुसऱ्यांदा सांगा, दुसऱ्यांदा सांगा की सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. औरंगाबाद खंडपीठानं तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहेत हे मानण्यास नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय, साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये सांगितलंय की मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय.
मग हा जो जी आर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जी आर आहे. हा जो जी आर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मध्ये घालण्याचा प्रकार आहे. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या अनामध्ये माती कालवण्याचं पाप इथल्या लोकनियुक्त सरकारकडून झालंय. बरोबर आहे का? हा जरांगे वोट सूट कुणावर टीका करतो? भुजबळ साहेबांवर टीका करतो. वोट सूट टीका कुणावर करतो? धनंजय मुंडे साहेबांवर टीका करतो. करतो की नाही करतो? या जरांगेविषयी बोलायचं म्हणलं चौथे नापास गडी. अजी शर्म से क्या शर्माना, शर्म तो शर्माने वालों की आती है, खुद ही शर्म इतनी बेशर्म हो कि शर्म तुम्हें शर्माती है. हे का बोललो मी तुमच्या समोर? कारण मुख्यमंत्र्यांची I my काढणारा हा माणूस, मुख्यमंत्री महोदय, हा तुमचा अपमान नाही, या महाराष्ट्रामधल्या बारा तेरा चौदा करोड जनतेचा हा अपमान आहे. आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलं. ज्या लोकांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना आम्ही घरी बसवलं आणि त्याचं त्याचं तुम्ही आम्हाला काय फळ दिलं तर हा जी आर काढला, जी आर. अरे बाबांनो, गावगाड्यामधल्या आता इथं सगळी व्यासपीठावर माणसं उपलब्ध आहेत. माळी, साळी, कोळी, तेली, हंगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडसे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजामधला शिकलगार, कासार, छप्परबंद, अरे ही माणसं कुठं आहेत? अरे ते कोण काळ कुठे? जरांगे चौथी नापास. अरे मी रोज बोलतोय बाबांनो, आपली माणसं टार्गेट केली जात आहेत, आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात आहे, आपल्या नेतृत्वाला बदनाम केलं जात आहे. आपलं आरक्षण आज संपवलेलं आहे. लोकनियुक्त सरकारकडून तुमच्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण झालं नाही. प्रत्येक गोष्ट जर आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन जर दाद मागावी लागत असेल तर मग तुम्ही काय कामाचे? गाव गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसांनी तुम्हाला मतदान दिलं, तुम्हाला आमदार बनवलं, तुम्हाला खासदार बनवलं. प्रकाशराव सोळंकी आणि विजयसिंह पंडित आणि बजरंग बाप्पा सोनवणे, आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही? दिलं की नाही तुम्ही मतदान यांना दिलं की नाही? अरे मग बेकायदा मागणीला जरांगे पाटलाला पाठिंबा देत असताना ओबीसीच्या आरक्षणाचं काय होईल याची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार? आमचं पंचायत राज मधलं आरक्षण एक वेळ जाऊ शकतं, पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या वाडी वस्ती तांड्यावरून मोहल्ल्यामधून गल्लीमधून जातोय. तुम्ही या मतं मागायला विधानसभेला आणि लोकसभेला. अरे आरक्षण मागून मिळतं, आरक्षण मागून मिळतं. अरे हे अफिडेविट काढून, हा जी आर काढून कुणाला ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. अरे ओबीसीचं आरक्षण पाहिजे तर तुम्हाला ओबीसी मध्ये जन्माला यावं लागेल, तुम्हाला बलुत्या आलुत्यामध्ये जन्माला यावं लागेल, भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला यावं लागेल. अरे आमच्या आमच्या चार पिढ्यांनी सामाजिक दुजाभाव भोगलाय. त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आम्हाला गावगाड्याच्या डोंगराच्या कुशीला काबाड कष्टाचं काम करावं लागतंय. आमच्या लोकांना ऊस तोडावा लागतोय, आमच्या लोकांना शारीरिक श्रमाचं काम करावं लागतंय. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. स्वर्गीय हरी नरके साहेब, आज तुम्ही हवे होता. आज संविधानाचा लिगल आस्पेक्ट इथले आमदार खासदार मंत्रिमंडळाला सांगायला आज हरी नरके साहेब हवे होते. कारण आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, तर आरक्षण म्हणजे आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. आता किती संविधान सांगायचं, किती तत्व सांगायची, उठ सूट शिव्या दे, मुख्यमंत्र्यांना शिव्या दे, भुजबळ साहेबांना शिव्या दे, मुंडे साहेबांना शिव्या दे, अजून कुणाला शिव्या दे. भुजबळ साहेब झालं. अरे जाऊ द्या, कोण काळ कुठे, कोण काय नाव घेताय त्याचं सारखं, कोण आहेत ही माणसं? अरे बीड जिल्हा काय यांच्या बापाची जहागिरी आहे का?
का बीड जिल्ह्याचा सातबारा यांच्या नावावर लिहिलाय? अरे रात्रंदिवस या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतो आहोत. आता ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला? मुंडे साहेब, तुम्ही कधी मराठा समाजाच्या एसईबीसी ला विरोध केला? कधी तुम्ही ईडब्ल्यू एस ला विरोध केला? अरे आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ती जमात असलेल्या, कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या आलुत्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका. हीच भूमिका आहे का दुसरी काय भूमिका आहे? हीच भूमिका आहे ना. आता काल परवा घडी काय म्हणलं माहितीये का? भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग बीडला यावं. ऐका ऐका, अरे भुजबळ साहेबाचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती. अरे कारखानदारांचा नेता, वायनरी चालवणारा, दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काय मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का? जरांगे पाटलाला अंतरवली सराटीला एक डझन मंत्री भेटायला आले होते, ते काय राजीनामा देऊन आले होते? आणि भुजबळ साहेबांचा राजीनामा मागताय. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं चारशे साडेचारशे जाती उपजातींचं हे आरक्षण आज रोजी गेलंय. अरे कोण तायवाडे, कोण कुठले, कोण कोण, आम्हाला देणं घेणं नाही. सामाजिक न्यायाची लढाई लढायला आम्ही रस्त्यावर उतरलोय. खरं ते बोलणार, रोखठोक बोलणार. आणि आमच्या बाप दाद्यांनी ज्या लोकांना आमदार खासदार केलं, मंत्री केलं, कारखानदार केलं, त्या माणसांना घरी बसवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना राजकारण करायला लावणार, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय ज्योती, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हाके साहेब. यानंतर माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांना विनंती आहे की या प्रसंगी आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. अण्णा साहेब.
व्यासपीठावर उपस्थित ओबीसी समाजाचे भीष्माचार्य, ज्यांनी गेली चाळीस वर्ष या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांची सेवा केली, असे तुम्हा सगळ्यांचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व ओबीसी समाजाचे सगळे नेते मंडळी, सगळ्या समाजाचे नेते मंडळी आणि या ठिकाणी भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घेऊन पुढील लढ्याची प्रेरणा घेण्यासाठी या बीडच्या या मैदानात जमलेल्या लाखोंच्या संख्येने जमलेल्या माझ्या ओबीसी समाज बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला माहिती आहे की एक म्हण आहे, काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, मला बी जत्रेला जाऊ द्या की, पण आता जत्रा बित्रा नाहीये, काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, आणि मला बी आरक्षण घेऊ द्या की र. होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या लेकरा बाळांच्या तोंडाचं आरक्षणाचा घास हिसकावून घेण्याचं पाप या महाराष्ट्रातील मराठा समाजातील काही मंडळींनी चालवलेलं आहे. काही महाराजांनी सांगितले की चला मराठ्यानो एक व्हा. त्याच वेळी मी त्यांना सांगितलं, अहो महाराजांचे गादीचे वारस असलेल्या महाराजांनी जर मराठ्यांनी एकत्र व्हायची जर आव्हान केलं, मग आम्ही मावळ्यांनी काय करायचं? त्याच वेळी मी सांगितलं की आता महाराज जर या आमच्या लेकरा बाळांच्या आरक्षणाच्या विरोधात उठत असतील तर आम्हाला सगळ्या मावळ्यानो या महाराजांच्या विरुद्ध एकत्र येण्याचा लढा जो आहे तो या महाराष्ट्रात आम्हाला पुकारावा लागेल. गप्प झालं सगळं. अरे शिवाजी महाराजांचा तुम्ही फक्त गादीचे वारस नाहीये ना, तुम्ही त्यांच्या विचाराचे सुद्धा वारसदार आहात. आणि म्हणून आमचं आरक्षण टिकवण्याचं काम सुद्धा जे शिवाजी महाराजांचे गादीचे वारसदार म्हणतात त्यांचं सुद्धा कर्तव्य या गरिबांच्या आरक्षणाला धक्का न लावण्याचं त्यांचं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतोय की जरांगेंनी दोन सप्टेंबरला तुम्हा सगळ्यांच्या छाटाला छाताडावर बसून मुंबईमध्ये त्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकरा बाळांचं आरक्षण हिसकावून घेण्याचा कागद घेऊन गेला. जरांगे कुठल्या न्यायालयात गेला होता का? नाही. जरांगे मुंबईत गेला आणि तो आरक्षणाचा कागद त्या ठिकाणाहून वाजत गाजत गुलाल उधळून घेऊन गेला. तुम्हाला तो कागद सरकारला मागे घ्यायचा असेल तर तुम्हालाही मुंबईत यावं लागेल. यायचं का? जायचं का मुंबईला? मग तयारी करा, चला मुंबईला. यांचा बाप सुद्धा हा जी आर मागे घेतल्याशिवाय त्या मुंबईतून कुणी सुद्धा माघारी जायचं नाही, अशी शपथ आजच्या बीडच्या आपण मेळाव्यात घेऊया. बघा काय न्यायालय लढा बी चालेल, पण हा आरक्षणाचा जी आर मागे घ्याईपर्यंत हा आपला लढा जो आहे तो मुंबईतला नेऊन आपण थडकूया आणि आपला जी आर सरकारला मागे घेण्यास भाग पाडूया. आपल्या अस्तित्वाची लढाई, या ओबीसीच्या आरक्षणाच्या लढाईचं रणशिंग आज आपण या बीडच्या नगरीत केलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्याई आपल्यासोबत आहे.
या ठिकाणी भुजबळ साहेबांची ताकद आपल्या सोबत आहे. मागच्या सभेमध्ये आमच्या व्यासपीठावर एकही मुंडे नव्हता, फक्त कोयतावीर टीपी मुंडे होते. पण आज त्या ठिकाणी धनुभाऊ मुंडे आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. काही काळजी करू नका बीडवासियांनो, या ठिकाणी तुमच्या केसालाही हात लावायची हिंमत आता या बीड जिल्ह्यामध्ये कुणाची होणार नाही. पुन्हा एकदा आपलं आवाहन करतो की आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे आणि मुंबईला धडकायचा आहे. आणि हा जी आर जो आहे हा किळा काळा जी आर परत घेतल्याशिवाय आपला हा लढा संपवायचा नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
हे बघा, सगळ्यांनी शांतता बाळगायची आहे. टावरवरचे सगळे आजबाजूच्या सगळ्या सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता, या बाजूची गडबड सगळ्यांनी शांततेत. फक्त आता शेवटची भाषण आहेत. यानंतर आपल्या सर्वांचा आवाज माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांना विनंती आहे. माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब.
घेतो घेतो. भगवान बाबांच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं मराठवाडा ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या क्रांतिकारकाच्या भूमीमध्ये बीड जिल्हा क्रांतिकारी आहे. संत भगवान बाबाच्या पावन स्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. कवी मुकुंदराज यांचा सहवास या भागाला लागलाय. निजामांच्या विरोधामध्ये बंड करणारे, निजामांना पळती भुई थोडी करणारे नवसाजी नाईक आणि धर्माजी प्रतापराव हे पण याच मातीत जन्मालेले आहेत. आणि ज्यांच्याकडे बघून, ज्यांचा आदर्श घेऊन व्यासपीठावरती भुजबळ साहेब सोडून जे बाकीचे तरुण मंडळी आहेत, हे जे सत्तेचं पाणी चाकतायत, ज्यांचा आदर्श घेतला, ज्यांचं नाव घेतलं तर बारा हत्तीचं बळ येत आहे, असे ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
आज आमच्या अधिकारावरती गदा येते. आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिंमत होत नव्हती. अशा काळामध्ये ज्या सिंहानं डरकाळी फोडली ते छगनराव भुजबळ साहेब व्यासपीठावरती आहेत. राज्याचे माजी मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे माननीय धनय धनंजयराव मुंडे साहेब व्यासपीठावरती आहेत. माननीय प्रकाशांना लक्ष्मणराव हक्के साहेब, बाकीचे सगळे मंडळी, मी आता वेळ जास्त घेत नाही. मित्रांनो, मी पश्चिम महाराष्ट्रातून आलो आहे. एकोणीसशे बासष्ट ला इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतिसिंह नाना पाटील सातारा लोकसभेमध्ये हरले, परंतु एकोणीसशे सदुसष्ट ला याच भूमीनं त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं होतं. याचा सर्वस्वी अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मित्रांनो, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात इथं एक एल्गार सभा मागे झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते आहे. भटका विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी तीनशे सेहेचाळीस जाती आहेत मित्रांनो. आज आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं भुजबळ साहेबांच्या पाठीमागं राहण्याची नितांत आवश्यकता आहे. मान्य आहे का तुम्हाला? कुणा कुणाला मान्य आहे? हात वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे, ते आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावू पाहतायत, जरा हात थोडा वेळ वर धरा. ते आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावू पाहतायत, ते म्हणजे तीनशे सेहेचाळीस जातीचा एकटाच नेता कसा? अरे बाबानो, आमच्या सगळ्यांचं ठरलंय, आमचा नेता एकच आहे, माननीय छगन भुजबळ. कुणाची काय अडचण आहे का मित्रांनो? माधव हा फॉर्म्युला आपण मागे बघितला होता राजकारणामध्ये. माधव म्हणजे कृष्ण आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे. सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही.
सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही. कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय, बाण त्यांच्या हातामध्ये आहे, बाण त्यांच्या हातामध्ये आहे. आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत, कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत. तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत. त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच आपलं गणित जुळू शकतं आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं. काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या, आमचा पाठिंबा आहे. धनगरांना एसटीतून आरक्षण द्या, तुमचा पाठिंबा आहे. आणि तुमचा बाप तिकडं बसलाय, तो तिकडं विरोध करायला लावतोय. हे कळत नाही का रे धनगरांना? धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटतायत का रे? घोडे लावण्याच्या तयारीत धनगर आहे आता, तुम्ही त्या नादाला लागू नका. धनगरांना दोन भूमिकेत जावं लागणार आहे. धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्यासाठी प्राथमिकता आहे. आम्ही लढाई लढू, रस्त्यावरची लढू, न्यायालयातली लढू, सरकार बरोबरची लढू. धनगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे. परंतु तीनशे सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे. म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका घ्यावी लागेल. मी म्हणतोय ती योग्य आहे का अयोग्य आहे? जरा जोरात आवाज येऊ द्या. म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल. अख्ख्या भटक्या जमातीनं वंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे. लढायचं कसं, उभा कुठं राहायचं, अधिकारी कसं व्हायचं, हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसी आणि धनगरांनी शिकला पाहिजे. धनगरांनी तर पहिलं शिकलं पाहिजे. अरे मग या प्रस्थापिताच्या छाताडावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही, एवढी क्षमता आणि ताकद तुमच्यामध्ये आहे. माझा माळी समाज एकजूट आहे, परंतु शांत आणि संयमी आहे.
आणि म्हणून भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी त्यामध्ये काही विषय जोडणार आहे. माळी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधवराव करावा लागणार आहे. म्हणजे माळी धनगर वंजारी रामोसी आणि वडार हे समाज आपल्या बरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला, बंजारा समाज आपला मोठा आहे, एस टी आरक्षणाची मागणी आहे, हा आम्ही आमच्यात काही करू, आमचा पाठिंबा या सगळ्या विषयाला, परंतु ओबीसीची चळवळ खिळखिळी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा. पाठिंबा कोण देतोय? तो कारखानावाला, काय नाव त्याचं? अरे त्याच्या गावामध्ये अहिल्या देवीचा पुतळा लावायला ह्या अवलादीनं विरोध केला, तो झेंडा लावायला देत नाही आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय. हाकेसराच्या गाडीवर दगड टाकणारा गेवराईतला म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या. अरे काय आम्ही एवढे येडे राहिलोय काय? हा, म्हणजे ओबीसीचं सगळं आरक्षण केलं पाहिजे, धनगर बाजूला पडला पाहिजे, माळी समाजाला एकटं पाडायचं आणि वंजाऱ्यांना शिव्या द्यायच्या. हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय. समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे? कसं काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिव्या एखाद्या? आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं नाही. खपून घेणार का? अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत. छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेसमध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते, गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत, दोघंही आपले वाघ लढत होते. मित्रांनो, मुंडे साहेबांसारखा एक राजबिंडा नेता आपल्याला लाभला होता. एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबापेक्षा कमी देखणा असेल. व्यासपीठावर बसले आणि कंगवा फिरवायला लागले ना, आपण बघत राहायचो, बोलायला लागले तर ऐकत राहायचो. असे दोन नेते आपल्याला मिळालेत मित्रांनो. आणि म्हणून आपल्यात घाई गडबड करायची नाही. आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे. सतरंजीवरती बसायची वेळ आली. मला सांगितलं संयोजकांनी, गोपीचंद सतरंजी उभास, मी मांडी घालून खाली बसणार, कारण ओबीसीचा हक्क महत्वाचा आहे, ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे. आपण सगळे नेते होऊ शकत नाही, आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही. आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे. आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे. हे तुम्हाला मान्य आहे ना? मान्य आहे का सगळ्यांना? हात वर करून जोरात सांगा. मग आता भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळेजण आहोत.
अरे सर सकटचं प्रकरण आलं, सर सकटचं प्रकरण आलं, आमच्या मामीला द्या, मामाच्या मामीला द्या, मामीच्या काकाला द्या, काकाच्या पुतण्याला द्या. अरे काय सरसकट प्रकरण गेल्या वर्षी आलं, त्याचं एवढं वादळ उठलं. भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे एक झालो आणि बाबानो ते सरसकटचं प्रकरण जागच्या जागी थांबलं. थांबलं की नाही थांबलं? नाहीतर आता सगळे आम्ही हे आहे आम्ही ते आहे. आता मग तुम्ही कसं काय रे, तुम्हाला कमीपणा वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला? हा, गरीब मराठा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते, ना भुजबळ साहेब आहेत, ना गोपीचंद पडळकर आहे, ना धनंजय मुंडे साहेब आहेत. गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही. जे तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो. करतो की नाही? वेगळं आरक्षण आहे. नाही तुम्हाला ओबीसी विरोध करतोय, ओबीसी विरोध करतोय. मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे, ओबीसी सगळा समाज गरीब मराठा समाजाला, मागासल्या मराठा समाजाला जे वेगळं एसईबीसीचं आरक्षण दिलंय त्याचं आम्ही कालही समर्थन करत होतो, आजही समर्थन करतोय आणि उद्याही समर्थन करणार आहे. आम्ही गरीब मराठा समाजाच्या विरोधात नाही, पण गरीब मराठा समाजाचं भांडवल करून जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आमच्या सुताराचं, कुंभाराचं, लोहाराचं, घिसाड्याचं, गावगाड्यातल्या राहणाऱ्या छोट्या छोट्या समाजाचं सरपंच पद हिसकावू पाहतोय, याला आमचा विरोध आहे. म्हणे सुताराचा पोरगा सरपंच झाल्यावर आम्ही कसं पुढे बसणार? मी चंद्रकांत दादांचं खरं तर अभिनंदन करेन, त्यांनी सांगलीच्या